नमस्कार मित्र हो, मी vishal maske. आजची kavita आहे maitri. मैत्रीच्या दुनियेतील प्रत्येक मित्राला ही kavita मी समर्पित करतो. कवितेचं नाव आहे maitri. maitri तर अशीच असते ना, कधीही कुठेही काहीही. maitri तर अशीच असते ना, कधीही कुठेही काहीही. अगदी हक्कानं बोलणारी, समजून घेणारी, सांगणारी, आनंद देणारी अन घेणारी, चुका शोधणारी, सांगणारी, आनंद देणारी अन घेणारी, चुका शोधणारी, सांगणारी, रुसवे फुगवे होऊन देखील स्तुती करणारी, खेचणारी, रुसवे फुगवे होऊन देखील स्तुती करणारी, खेचणारी, मनात कधी न टोचणारी, हेवे देवे ठेचणारी, मनात कधी न टोचणारी, हेवे देवे ठेचणारी, एकमेकांच्या मनाच्या गाभाऱ्यात पोहोचणारी, एकमेकांच्या मनाच्या गाभाऱ्यात पोहोचणारी, अविश्वासाच्या दरीत चुकूनही न खचणारी, अविश्वासाच्या दरीत चुकूनही न खचणारी, दूर असून सुद्धा सदैव जवळ जवळ भासणारी, दूर असून सुद्धा सदैव जवळ जवळ भासणारी, एकांतात असतानाही आठवणीनं हसवणारी, एकांतात असतानाही आठवणीनं हसवणारी, एकमेकांना आपुलकीनं सदा आपलंसं करणारी, एकमेकांना आपुलकीनं सदा आपलंसं करणारी, प्रत्येक प्रत्येक वादळात न डगमगता टिकणारी, प्रत्येक प्रत्येक वादळात न डगमगता टिकणारी, एकमेकांना साथ देत देत जीवनात अविभाज्य होणारी, एकमेकांना साथ देत देत जीवनात अविभाज्य होणारी. या सर्वांची प्रचिती तर मला तुझ्याकडून आली, या सर्वांची प्रचिती तर मला तुझ्याकडून आली. ही मैत्रीच तर असते ना, ही मैत्रीच तर असते ना. म्हणूनच म्हणूनच मी तुझ्याशी मैत्री केलीये, म्हणूनच मी तुझ्याशी मैत्री केलीये, म्हणूनच म्हणूनच मी तुझ्याशी मैत्री केलीये. धन्यवाद.